एक अतूट नातं बहीण भावाचं. सर्व नाती काही रक्ताची नसतात. काही नाती मनाने जुळलेली असतात. यात बहीण भाऊ या अनमोल रत्नाचाही समावेश असतो. भावाचं निरागस प्रेम अन बहिणीची अफाट माया हे सर्वांच्या भाग्यात नसते. मग अशातच कुणाला बहिणीचं प्रेम मिळालेलं नसेल, कुणाला बहीण नसेल तर त्याला एखाद्या वळणावर तिची भेट घडून येते. भले ते नाते रक्ताचे असो वा नसो, पण त्या व्यक्तीत ते नातं अन त्या नात्यातलं ते निरागस प्रेम आपल्या नजरेच्या कक्षेत बागडू लागतं. बहिणीची किंमत अन तिचं प्रेम, तिची माया काय असते ह्याची जाणीव असते आपल्याला. बहिणीचं प्रेम, ते कृपाळू प्रेम, तोच हट्टीपणा, बहिणी भावातला खेळकरपणा, तिची लाडीगोडी, तेच गोंडस प्रेम, क्षण अगदी फुलून जातात. हे नातं रक्ताचं असेल किंवा नसेल, पण प्रेमाचं, विश्वासाचं अन मनामनाचं असतं. आणि ते कायम तसेच राहावं हीच आपली प्रामाणिक इच्छा असते. किती साधं सरळ असते बहीण भावाचे नाते. जिथे मी काही झालंय म्हणताच काळजी नको करू, सर्व ठीक होईल असे तो म्हणतो. तुझे हे शब्द ऐकताच माझे अर्धे टेन्शन कमी होते. बहुतेक यालाच बहीण भावाचं नातं म्हणतात. बहीण भावाचं नातं खूप खास असतं. दूर असो वा जवळ, नेहमी मनाच्या जवळ असतं. जेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी भांडण करतो त्यात हे त्यांचं प्रेम दडलेलं असतं. भाऊ आपल्याला, बहिणीला तुझं रक्षण करेन हे वचन देतो आणि पाळतो. बहीण मोठी असो वा लहान असो, प्रत्येक भावाची लाडकी असते. जेव्हा ती रुसून बसते तेव्हा तिला मनवण्याची ट्रिक भावाकडेच असते. ती जेव्हा हा ड्रेस कसा दिसतो विचारल्यावर तुला कोणताही ड्रेस छान दिसतो म्हणून वाह वाह केल्यावर तिच्या चेहऱ्यावर आलेली स्माईल पाहून जे त्याला खुशी मिळते ती कशातच नसते. रात्री उन्हाडक्या करून घरी येताना न चुकता एक चॉकलेट मात्र आणायला तो कधी विसरत नसतो. तिला कुठल्याही नावाने चिडवलं तर तिला आवडतं. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे. म्हणून भाऊ बहिणीचं हे नातं खूप खूप गोड असतं. असंच असतं प्रत्येक भाऊ बहिणीचं अनमोल नातं.